नमस्कार, आज आपण धाराशिव जिल्ह्यातल्या देवळाली या गावामध्ये आहोत. आज या ठिकाणी येण्याचं महत्वाचं कारण म्हणजे जवळपास पंचवीस वर्षानंतर एक जुनी मैत्रीण, एका त्यांच्या वर्गातल्या मित्राला माहिती होतं की देशसेवेमध्ये या ठिकाणी आर्मीमध्ये जॉईन झालेले आहे आणि तिची भेट सोशल मीडियाच्या माध्यमातून होतं आणि त्यांना समजतं की बाबा ती मैत्रीण आपली या ठिकाणी आपली देशसेवा करत आहे. मग त्या सगळ्या मित्रांना वाटतं की आपण तिचा कुठंतरी एक सत्कार करावा आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी देवळाली गावामध्ये या गावच्या कन्या असलेल्या वंदना गायकवाड, ज्या देशसेवेमध्ये रुजू झालेल्या होऊन सतरा वर्ष झाले ते देशसेवा करत आहेत, त्यांची भेट जवळपास त्यांच्याच वर्गातल्या मित्रांनी घेतलेली आहे आणि या ठिकाणी सत्कार केलेला आहे. तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात की नेमकं त्यांना या ठिकाणी पंचवीस वर्षानंतर मित्राची भेट झाल्यानंतर काय वाटतंय आणि काय नाही. नमस्कार, आपलं नाव सांगा, आपण या ठिकाणी कुठं कामाला आहात, कशा पद्धतीने जॉईनिंग झालात आणि पंचवीस वर्षानंतर मित्राची भेट झाली, काय वाटतंय त्या भावना?
नमस्कार, मी वंदना पांडुरंग गायकवाड, अ, राहणार देवळाली, तालुका जिल्हा उस्मानाबाद. मी माझं शिक्षण देवळाली प्रा प्राथमिक अ, शाळेमध्ये आणि आठवी ते दहावी जयप्रकाश विद्यालय रुईभर येथे शिक्षण पूर्ण झाले. नंतर कॉलेजचे शिक्षण उस्मानाबाद अ, मल्टी शाळा आणि तेरणा कॉलेज येथे झाले. नंतर मी पोलीस भरतीमध्ये प्रयत्न करत करत तीन वेळेस प्रयत्न केला. नंतर मी नंतर मी अं, पुण्यामध्ये फॉर्म भरला, तिथं माझा नंबर लागला आणि दोन हजार आठमध्ये माझं सिलेक्शन झालं. आता असा प्रवास झाला की म्हणजे आठवी क्लास बस आठवी क्लास पासून आतापर्यंत प्रवास चालूच आहे.
आपण ही पंचवीस वर्षानंतर मित्र भेटले, त्याच्या नेमकं काय भावना आहेत मनात?
भावना भावना तर खूपच आहे. सांगायचं म्हणजे इतक्या दिवसांनी पण सगळे सगळ्यांनी आठवणीत ठेवलं, हीच मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
पंचवीस वर्षानंतर तुमची एक वर्ग मैत्रीण, तुमची बहीण या ठिकाणी देश सेवा करते आणि तिची भेट होती, काय वाटतंय मनात, खरं सांगा बरं.
एक आपल्या अं, शाळेतील लहानपणापासून आपण जे अं, पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्यांची आपली सत्तावीस वर्षानंतर, तब्बल सत्तावीस वर्षानंतर भेट झाली. ते आम्हाला असा अभिमान आहे की आपल्या वर्गातील एक महिला देशसेवा करत आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान वाटत आहे. आणि ह्याचं सर्व श्रेय जातं ते सोशल मीडियाचं जातं, कारण सोशल मीडिया जर नसती तर आमची भेटही झाली नसती. आणि भेट झाल्यामुळं आम्ही एक छोटासा ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून सर्वांना एकत्र घेतलं. एकत्र घ्यायचं कारण का, कोणी डॉक्टर झालं, कोणी इंजिनियर झालं, कोणी अं, नाही त्या पदावर गेलेत. पण या पदावर गेल्यानंतर मित्र असो मैत्रीण असो यांची जी मुलं शिक्षण घेत आहेत त्या शिक्षणामध्ये कुठं अडचण आली तर त्यांचे प्रश्न मार्गी ला लागावेत ह्या उद्देशाने आम्ही एकत्र आलेलो आहोत.
या ठिकाणी या ग्रुपचे ऍडमिन पण आहेत. काय वाटतंय बरं तुम्हाला, आज पंचवीस वर्षानंतर तुमची एका मैत्रिणीची भेट होते आणि तिचा योगायोगानं सत्कार करण्याचं भाग्य लाभतंय, तुम्ही म्हणजे ही कसं सोशल मीडियाच्या माध्यमातून नंबर वगैरे कसे गोळा केले, काय केले?
ही आनंदाची गोष्ट आहे की एक महिला आर्मीमध्ये आहे, त्यामुळे बऱ्याच मुलींनी त्याचा आदर्श घ्यावा. पंचवीस वर्षानंतर आमची भेट झालेली आहे, त्यामुळे आनंद झालेला आहे.
आपल्याला असं वाटतंय का की आपल्या वर्गातल्या आणखीन काही मैत्रिणीची भेट राहिलेली आहे अधुरी, ती भेट व्हावी असं काय वाटतंय का मनातून?
हो, भेट व्हावी अशी वाटते.
आणि तरुण अं, मुली जे आता काय भरतीसाठी प्रयत्न करतात त्याला काय संदेश द्याल नेमकं?
नेमकं म्हणजे प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलींवर विश्वास ठेवला पाहिजे.
या ठिकाणी आपण बघू शकता यांचे वडील पण आहेत, त्यांच्या अक्षरशः डोळ्यातून आनंदाश्रू या ठिकाणी येत आहेत. या पद्धतीनं आपणाला आज या ठिकाणी दिसून येत आहे की पंचवीस वर्षानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून भेट झालेल्या व्यक्तीला, मित्राला आणि मैत्रिणींना या ठिकाणी अक्षरशः त्यांचे अश्रू जे आहेत ते आवरणं कठीण होत आहे. कॅमेरामन नबी शेख सह मी मनोज जाधव, सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज, धाराशिव.